Kumar Shah Q phone app या कंपनीने माझी आर्थिक फसवणूक केली म्हणून त्याविरुद्ध ठाणे येथे मी गुन्हा दाखल केला. परंतु सदरचा गुन्हा दाखल केला म्हणून आपल्या भागातील लोकप्रतिनिधी यांचे हितसंबंध दुखावले आहेत व ते मला त्यांच्या ऑफिसला वेळोवेळी बोलवून ती तक्रार मागे घेण्यासाठी मला धमकी देतात, घाणघाण शिवागीळ करतात व तसेच इतर तक्रार मी मागे घेतली नाही तर मी दखल केलेल्या ठाण्याच्या गुन्ह्यात मलाच आरोपी करण्याच्या धमक्या देत आहेत. तसेच तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी मला व माझ्या भावाला त्यांच्या ऑफिसवर बोलवून डांबून ठेवले, शिवागीळ केली, खालच्या भाषेत बोलले, घरातील कुटुंबियाबद्दल घाण भाषेत बोलले. त्याच्याबद्दल माझ्याकडे प्रूफ आहे, वेळ आल्यानंतर मी ते तुम्हाला सांगेल. तसेच मला जीवे मारण्याची धमकी देऊन मला व मला जीवाच्या बदल्यात तीन कोटी रुपयाची खंडणी मागणी केली. तसेच या अगोदर आमच्याकडून वेळोवेळी दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खंडणी वसूल केलेली आहे. याबाबत मी तक्रार केलेली आहे. तसेच ज्या दिवशी मला त्यांनी तिथं डांबून ठेवल्यानंतर मला फार त्रास व्हायला लागला. तो त्रास झाल्यानंतर त्यावेळेस मी वकिला त्यावेळेस त्रास झाल्यानंतर माझ्या भावाने सांगितलं की डॉक्टरांना बोलवून घ्या, त्यांनी आम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. पण त्यांनी डॉक्टरांकडे घेऊन जाऊन दिलं नाही माझ्या भावाला. मग त्यांनी तिथं डॉक्टर बोलवला, तो वीस पंचवीस मिनिटानंतर आला. त्या डॉक्टरांनी पण सांगितलं की बाबा या माणसाला ॲडमिट अर्जंट करावं लागेल, तरी त्यांनी अर्जंट ॲडमिट केलं नाही डॉक्टरांनी सांगितल्यानंतरसुद्धा. मग त्याच्यानंतर तिथले एक पत्रकार ते आले, त्यांना आम्ही फोन केल्यानंतर पत्रकार आले आणि एक चेअरमन आले आणि त्यांनी मग आम्हाला सोडून तिथनं नेलं. दुसऱ्या दिवशी परत त्यांच्यासमोर आम्हाला खोटं बोलायला लावलं. नंतर दुसऱ्या दिवशी परत त्यांची माणसं आली माझ्या ऑफिसमध्ये, ते मला त्रास द्यायला लागले. त्रास दिल्यानंतर परत मग मला बी पीचा त्रास, नंतर परत माझी चक्कर येणं, माझं डोकं दुखणं होतं. मग मी माझ्या भावाने अर्जंटमध्ये मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्याच्या मागोमाग ती लोकं आली आणि त्यांनी तिथे येऊन सुद्धा त्रास दिला. मग त्याच्यानंतर असे बरेचसे त्यांनी हॅरेसमेंट केली. त्यांना हे योग्य वाटतंय का? एखादा असता तर म्हटलं असतं बाबा आपण नंतर बघू, पहिली तुझी तब्येत बघ. तब्येत बघितली नाही. शिवाय प्लस माझ्या भावाला सांगितलं की बाबा तुझा भाऊ मेला तरी चालेल, तुम्ही गेले तरी चालतील, पण तुम्हाला सोडणार नाही. ही धमकी अशा लोकप्रतिनिधीच्या लोकांना प्लस त्यांच्याबरोबरच्या असलेल्या सहकाऱ्यांना असं योग्य वाटतं का? लोकप्रतिनिधी मला त्रास देण्यामागचे कारण म्हणजे क्यू फोन ॲप या कंपनीमधील सुधीर कोटडिया, जय साकरिया, राजू पांबर व इतर जे सहकारी आहेत ते लोकप्रतिनिधींचे मित्र असून व पार्टनर पण आहेत. सदरची कंपनी नारायणगाव भागामध्ये लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनेच सुरू होती.
ही लोक त्यांच्या जीवावर मोठे झाले आहेत. त्यातील काही पैसा हा गुजरात येथे गेला व काही पैसा जुन्नर येथेच राहिला व लोकप्रतिनिधी यांनी इलेक्शन फंड म्हणून वापरला आहे. हे सत्य सुधीर कोटडिया व त्याचे इतर सहकारी अटक झाल्यानंतर समोर येईल व लोकप्रति लोकप्रतिनिधींचे भांडे फुटेल असे त्यांना वाटते. म्हणून त्यांनी माझ्याविरुद्ध खोट्या तक्रारी करणे व गुन्हा मागे घेण्यास दबाव आणत आहे. तसेच तुला व तुझ्या भावाला गोळ्या घालतो, सुपारी देतो आणि घरातील तुमच्या बायका विधवा होतील अशा धमक्या देतात. लोकप्रतिनिधींनाही असं शोभतं का? लोकप्रतिनिधी या कंपनीत पार्टनर असण्याची शक्यता आहे. आज नागरिकांना एकत्र करून माझ्या विरुद्ध खोट्या तक्रारी करण्याचा प्रयत्न करत आहे व पैसे माझ्याकडून वसूल करून देण्याचे सांगत आहे. परंतु त्या कंपनीस व स्वतःलाही त्यांनी मोठे केलेले आहे व पैसे माझ्याकडून वसूल करत आहेत. नैतिकता म्हणून त्यांनीच नागरिकांचे पैसे परत करून लोकप्रतिनिधींचे साजेसे काम करावे. ते केवळ स्वतःचे राजकीय पदाचा दुरुपयोग करून स्वतःचे हितसंबंध टिकवण्यासाठी आम्हास या प्रकरणात अटकवण्याचा प्रयत्न करत आहेत.